नथ नाकात आणि डोक्यावर पदर, अंगावर नऊवारी साडी, हा जमाना तर आता पूर्ण संपतच आला आहे. म्हणजे असं आता सध्याचं सध्याच्या पिढीत आपल्याला पाहायलाच भेटत नाही. आणि जी जुनी लोकं आहेत ना, ती एखादी म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला पाहायला भेटतात की जुन्या स्त्रियांचं डोक्यावर पदर, कायम नाकात नथ. पण नथ नाकात का घालतात आणि नाक डाव्या बाजूला का टोचतात हे माहीत आहे का तुम्हाला? नथीचं महत्त्व काय किंवा नाक स्त्रियांचं डाव्याच बाजूला का टोचलं जातं? कोणत्याही पारंपरिक लुकमध्ये नथ खूप महत्त्वाची असते. नथ कायम नाकाच्या डाव्या बाजूलाच घातली जाते. आणि आता तर हळदी कुंकवाचे कार्यक्रम आहेत किंवा लग्न समारंभ असो, कोणताही असा पारंपरिक सण असो, स्त्रियांचा शृंगार हा नथीशिवाय पूर्णच होत नाही. पण ती नथ घातली का जाते, त्याचं ज्योतिषशास्त्राचं कारण काय किंवा शा शास्त्रीयदृष्ट्या काय कारण आहे की स्त्रिया डाव्या बाजूला नाक टोचून डाव्या बाजूलाच का नथ यूज करतात? ह्याला पण शास्त्रीय कारण पण आहे आणि ज्योतिष कारण आहे. ज्योतिष कारण ज्योतिषनुसार पण काही महत्त्व आहे. तर ते माहीत आहे का तुम्हाला न नथीचं काय महत्त्व आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार नथ घातली ना की त्या स्त्रियांसो सोबत असं ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की लक्ष्मी कायमसोबत राहते नथ यूज करणाऱ्या स्त्रियांच्या सोबत. त्यामुळे आपला कोणताही सण असो किंवा समारंभ असो, लग्नकार्य असो, स्त्रिया नाकात नथ घालतात, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या डाव्या बाजूला आपल्या शरीराचे सगळं सगळे मज्जासंस्तू मज्जातंतू जोडलेले असतात, त्यामुळे ते छिद्रामुळे ॲक्टिव्ह राहतात. हे एक शास्त्रीय कारण आहे. तर <clears throat> डाव्या बाजूला नाक टोचण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे त्या छिद्रामुळे आपल्या म्हणजे आरोग्यावर नियंत्रण राहतं. कार्य करणाऱ्या त्या मज्जातंतूमुळे आपल्या आरोग्यावर नियंत्रण राहतं, हे शास्त्रीय कारण आहे. आयुर्वेदानुसार नाकाच्या छिद्रामुळे आपले सगळे मज्जातंतू ॲक्टिव्ह होतात आणि त्यामुळं स्त्रियांचं नाक हे डाव्या बाजूलाच टोचलं जातं. ना आता तरी हळदी कुंकवाचे कार्यक्रम वगैरे खूप काय काय सुरू आहे, पण प्रत्येक स्त्री आपल्याला नाकात नथ घालताना दिसते. मग प्रश्न पडतो की सगळ्या समारंभात वगैरे नथ नथीचं एवढं काय महत्त्व आहे? पण आपण असा कधी विचार करत नाही की शास्त्रीय कारण पण आहे की नथ का घातली जाते डाव्या बाजूला नाकाची किंवा स्त्रियांचं नाक डाव्या बाजूलाच का टोचलं जातं, हे पण आपल्याला माहीत पाहिजे ना. आणि नथीचं महत्त्व काय? पहिले बघा जुन्या स्त्रियांना कायम नाकात नथ आणि नऊवारी साडी अंगावर, डोक्यावर पदर अशा असायच्या. आता तसं आपल्याला पाहायलाच भेटत नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी अशा व्यक्ती नऊवारी साडी, नाकात नथ असणाऱ्या पाहायला भेटतात. म्हणजे थोडक्यात तो जमाना आता पूर्ण संपतच आलेला आहे. ती पिढी आता आपल्याला मला वाट मला तर वाटतं ही शेवटचीच पिढी असेल जी रेग्युलर नाकात नथ यूज करणारी किंवा नऊवारी साडी घालणारी रेग्युलर. मग आहेच की आता आहे त्या पिढी मग का समारंभात, कार्यक्रमात, लग्न कार्यात वगैरे घालतात नथ.
काय कार्यक्रम असेल तर साडी वगैरे नऊवारी असं, पण असं दररोज डेली यूज नऊवारी साडीचा नाकात नथ, डोक्यावर पदर आत्ताची ही शेवटचीच पिढी असेल असं मला वाटतं. तर शास्त्रीयदृष्ट्या काय कारण आहे हे मी तुम्हाला सांगितलं, ज्योतिष शास्त्रानुसार काय कारण आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं. कारण आपल्याला माहिती पाहिजे की आपण नथ यूज करतो मग ते नथीचं काय महत्त्व आहे आणि त्याचे फायदे पण आहेत, नथ घालण्याचे फायदे पण आहेत. आणि खरंच आहे, नथीशिवाय ना स्त्रियांचा शृंगार पूर्णच होत नाही. कोणतीही साडी घाला, कोणत्याही कलरची घाला, नऊवारी घाला, कोणतीही सहावारी घाला, नथ घातली की प्रत्येक स्त्री कशी शोभून छान दिसत असते, बरोबर ना? Thank you.